डहाणू मतदारसंघात जिजाऊ संघटनेकडून कल्पेश भावर यांचा जोरदार प्रचार. मतदारसंघात उमेदवारी चिन्ह रिक्षासह शक्ती प्रदर्शन. पालघर जिल्ह्यातून जिजाऊ संघटना ही पहिल्यांदाच विधानसभा निवडणूक लढत असून डहाणू मतदारसंघातून उच्च शिक्षित असणारे कल्पेश भावर यांना उमेदवारी देऊन विद्यमान आमदार व महायुतीच्या उमेदवारांना कडवे आव्हान देत असून जिजाऊ संघटना शिक्षण, आरोग्य व महिला सक्षमीकरण, शेती, रोजगार यांसारखे मुद्दे घेऊन निवडणूक लढवत आहे. त्यातच उमेदवार कल्पेश भावर हे झुंजार नेतृत्व असून त्यांनी शनिवारी डहाणूच्या पूर्वेकडील भागात हजारोंच्या संख्येने रिक्षांची रॅली काढून आपलं शक्ती प्रदर्शन केलं. तर डहाणू शहरात जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे हे कल्पेश भावर यांच्या प्रचारासाठी डहाणू शहरामध्ये पायी रॅली काढत त्यांनी शक्ती प्रदर्शन केले. यावेळी जिजाऊ संघटनेचे असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
विधानसभा निवडणुकीचा जो प्रचार आहे हा शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये येऊन ठेपलेला आहे आणि डहाणू मतदारसंघामध्ये सध्या आपण आहोत. डहाणू मतदारसंघामध्ये सध्या रंगतदार निवडणूक होणार आहे. एका बाजूला विद्यमान आमदार तर एका बाजूने सत्ताधारीचे आमदार असताना जिजाऊ सारखी शैक्षणिक सामाजिक जी संघटना आहे ही शिक्षण, आरोग्य हे मुद्दे घेऊन ही निवडणूक लढवणार आहेत. सध्या आपण डहाणूमध्ये आहोत. आपल्यासोबत खुद्द उमेदवार आहेत, काही ह्याच्यातले संघटनेतले पदाधिकारी आहेत. आपण उमेदवारांना विचारूया नेमकं काय कोणते मुद्दे घेऊन आपण हे निवडणूक लढवणार आहेत. कल्पेशजी, आपलं स्वागत आहे. काय म्हणाल, ही सध्या निवडणूक कशा पद्धतीने तुम्ही सामोरे जात आहात?
निवडणूक लढतोय बघा, एक अपक्ष उमेदवार आहे, सांबरे साहेबांचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. सांबरे साहेबांनी जे एक काम, एक मोठं काम जे उभारलेलं आहे त्याच्या बळबुत्यावरच आम्ही मत मागतोय आणि भरघोस असा प्रतिसाद आहे. खुद्द सांबरे साहेब प्रचाराला आलेले आहेत. साहेबांना पण एक आत्मविश्वास, ही जी गर्दी आहे, ही जी अलर्ट गर्दी आहे ती बघून वाढलेला आहे. कारण की आमचं जे काम आहे ते सामाजिक काम आहे, त्याच्या बळबुत्यावरच आम्ही मत मागतोय. आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत ज्या आपल्या समाजाच्या गरजा आहेत त्याच्यावर आम्ही मत मागतोय.
या जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संघटनेचे संस्थापक आपल्या सोबत आहेत. जिजाऊ सर्वप्रथम पहिल्यांदाची विधानसभा निवडणूक लढवत आहेत. कोणते मुद्दे घेऊन लढत आहेत एक आणि कशा पद्धतीने प्रतिसाद मिळत आहेत? सांबरे साहेब, तुमचं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक जिजाऊ संघटना सर्वप्रथम लढत आहेत. बऱ्याच विधानसभेमध्ये आपले उमेदवार उभे केलेले आहेत. डहाणू सारख्या शहरामध्ये हे विधानसभा ही अतिशय महत्वाची विधानसभा समजली जाते. या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत, त्यानंतर महायुतीचे तगडे उमेदवार आहेत. आपली जिजाऊ संघटना कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरे जाते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिलेली आहे त्या राज्यघटनेनुसार हा देश चालला पाहिजे, राज्य चालले पाहिजे. या उद्देशाने जिजाऊने लोकप्रतिनिधी निष्पृह उच्च शिक्षित आणि समाजाची आवड असणाऱ्या, समाजसेवेची आवड असणारे उमेदवार आपण दिलेले आहेत, जेणेकरून जिजाऊचं जे गेले सोळा वर्षातलं काम आहे त्या गरीबातल्या गरीब मुलाला चांगलं उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे. अगदी प्रत्येकाला चांगला उपचार करण्यासाठी चांगल्या रुग्णालयाची निर्मिती झाली पाहिजे. तसं जिजाऊचं एकशे तीस खाटाचं रुग्णालय, आठ आठ सीबीएसई स्कूल आहे. इतकंच नाही तर देशामधला पहिला प्रयोग जिजाऊने केला की इयत्ता नववीपासून जे डबल ई नीटचे क्लासेस सुरू केले आहेत. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा असतील, सी ए आणि न्यायव्यवस्थेमध्ये प्रशिक्षण देण्याचं काम नववीपासून सुरू केलेलं आहे. आपला मुलगा मुलगी ही उच्च दर्जाला गेली पाहिजे, ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जाऊन डॉक्टर झाले पाहिजेत, I I टीला इंजिनिअरिंगला गेले पाहिजेत, न्यायाधीश अगदी सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीशही या भूमीतून गेला पाहिजे. एवढंच नाही, सी ए क्षेत्रातही आपला माणूस पुढे गेला पाहिजे. स्पर्धा परीक्षेत नुसता तलाठी ग्रामसेवक होऊन आपण पुढे नाही जाणार, तर अगदी युपीएससीच्या एक्झाम मध्ये वीस लाख विद्यार्थ्यांमध्ये पहिले दहा मध्ये पाच विद्यार्थी जिजाऊचे गेले पाहिजेत, अशा प्रकारचं काम जिजाऊचं सुरू आहे. तर अगदी तलासरी मोखाड्यापासून सावंतवाडीपर्यंत अठ्ठेचाळीस स्पर्धा परीक्षा वाचनालय आहेत, एकतीस पोलीस भरती केंद्र आहेत, तर ज्यामधनं किमान बारा हजार विद्यार्थ्यांना नोकऱ्या जिजाऊने दिल्या आहेत. इतकंच काय, दिव्यांगांनाही नुसती शाळेची निर्मिती करून नाही तर त्या दिव्यांगांना शिक्षण देऊन चौदा चौदा दिव्यांग विद्यार्थ्यांना सेंट्रल गव्हर्नमेंट, राज्य सरकार, बँका याच्यामध्ये नोकऱ्या दिलेल्या आहेत. थोडक्यात या भूमीचं आपण काहीतरी देणं लागतो, या देशाचं आपण देणं लागतो. सरकार करो या न करो, किंवा सरकारने जे करायला पाहिजे ते एका व्यवसायाच्या पैशातून जिजाऊ करते का अगदी अभिमानाने सांगतो, पालघर जिल्ह्यातच नाही तर ठाणे जिल्ह्यातही कुठलंच सरकारी रुग्णालय नाही, यापेक्षा चांगलं अत्याधुनिक रुग्णालय जिजाऊचं आहे की ज्यामध्ये दररोज पोटातल्या बाळापासनं पाच पाच सात सात सिझरिंग होतात, त्याचबरोबर गर्भपिशवीच्या ऑपरेशन पासून कॅन्सर पर्यंत सर्व शस्त्रक्रिया होतात, दररोज किमान पंचवीस डोळ्याचे ऑपरेशन होतात. तर या भूमीमध्ये जात पात धर्मापलीकडे जाऊन हा देश आपला आहे, या देशातील सर्व बांधव भगिनी आपले आहेत, लहान मुलंही आपले आहेत, त्या दृष्टीने जिजाऊ सेवा करते. ही सेवा करण्यासाठी आणखीन सरकारची जोड असली तर आणखीन मोठ्या प्रमाणात काम करता येईल. आपण बघतोय लोकप्रतिनिधी निवडून आला गेल्या सत्याहत्तर वर्षामध्ये मोठमोठे आश्वासन देतात, जाहीरनामे करतात, परंतु प्रत्यक्षात कुठलीही कृती करत नाही. जिजाऊने पहिल्यांदा काम केलंय आणि आता जिजाऊ समाजाला सांगते की आता आमचा लोकप्रतिनिधी सेवा करण्यासाठी, त्या निव्वळ राजकारण करण्यासाठी शंभर टक्के समाजाची सेवा करण्यासाठी कल्पेश भावर यांचे हात मजबूत करा. कल्पेश भावर यांचे हात मजबूत झाले तर ऑटोमॅटिक माझे हात मजबूत होतील. अशा प्रकारे आपण बोईसर येथे नरेश धोडींना उमेदवारी दिलेली आहे दिलेली आहे डहाणू येथे कल्पेश भावर यांना दिलेले आहे, भिवंडी ग्रामीणला मनीषा ठाकरे यांना दिलेले आहे, तर शहापूरमध्ये रंजनाताई उघडे उघडे यांना दिलेले आहे, कल्याण पश्चिमला राकेश मुथा दिलेले आहेत, ठाणे शहरमध्ये आरती भोसले दिलेले आहेत आणि कळवा मुंब्रामध्ये ज्योत्स्ना हांडे दिले आहेत. असे आठच्या आठ उच्च शिक्षित तरुण तडफदार उमेदवार दिलेले आहेत. आणि मला खात्री आहे, हे जर लोकशाही असेल आणि समाज जर जागृत झाला असेल तर सर्वाधिक मतं देऊन आमचे उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील.
नक्कीच, तर हे आपल्यासोबत निलेश सांबरे हे होते की शिक्षण, आरोग्य या विषयावरती घेऊन हे सध्या आपण निवडणूक लढवत लढवणार आहोत आणि ग्रामीण भाग ग्रामीण भागामध्ये त्यांना मोठ्या पद्धतीने प्रतिसाद मिळत असल्याचे त्यांनी पालघर.
प्रतिसाद भरपूर आहे. जनता आता जागरूक झालेली आहे. जा- जनतेला जे आम्ही आव्हान केलेलं आहे की आम्ही जे शिक्षण आणि आरोग्यावर काम करतोय त्याच कामाची पोचपावती घेऊन, जे सांबरे साहेबांनी जे गेली सोळा वर्ष काम उभारलेलं आहे त्याच कामाची पोचपावती घेऊन आम्ही मतदानासाठी मत निवडणुकीसाठी उतरलेलो आहे. तर लोकांचा भरघोस प्रतिसाद आहे. आता पण एक सांबरे साहेब संध्याकाळी येणार आहे आणि आपल्याला गावात फक्त एक प्रभात फेरी काढायची आहे असं आम्ही एक लोकांना एक आवाहन केलं होतं. तुम्ही आता मांडवामध्ये बघू शकता, जवळजवळ पाचशे ते हजार लोक येऊन स्व स्वयंस्फूर्तीने किंवा सांबरे साहेबांना भेटण्यासाठी आलेले आहेत की असा कोणता माणूस आहे जो एवढा निस्वार्थपणे गेली सोळा वर्ष काम करतोय आणि त्यांचा कोणता उमेदवार आहे जो सांबरे साहेबांनी उभा केलेला आहे, आम्हाला त्याला बघायचं आहे, भेटायचं आहे, आमचं समर्थन त्याला द्यायचं आहे, म्हणून ही गर्दी उफाटलेली आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.